मंडळी, आज आपण पनीर भुर्जीची रेसिपी बघत आहोत. सगळ्यांना आवडणारी पनीर भुर्जी करायला तेवढीच सोपी आहे. पोळीबरोबर, ब्रेडबरोबर ही खूप छान लागते. पनीरच्या ग्रेव्हीच्या भाजीपेक्षा पनीर भुर्जी करायला कमी वेळेत होते आणि तेवढीच टेस्टी होते. आता ही भुर्जी ओलसर राहण्यासाठी या व्हिडिओमध्ये मी काही टिप्स दिल्यात, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, ऋतुराधा recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता पनीर भुर्जीसाठी लागणारं साहित्य अगदी कमी आहे. बघा, एक टोमॅटो घेतलाय, दोन कांदे घेतलेत, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, त्यासाठी मी चॉपरचा उपयोग करत आहे. पहिला कांदा मी सालं काढून मोठ्या फोडी करून घेतल्या आणि चॉपरनं एकदम बारीक करून घेतलाय. आता मी ह्याच्यातच टोमॅटो घालते. टोमॅटोसुद्धा मोठे तुकडे करून त्याच्यामध्येच मी चॉपरनं बारीक करून घेते. हे बघा, कांदा टोमॅटो आपले बारीक करून झाले. आता आलं आणि लसूण घेतले, ते आपण बारीक ठेचून घेऊया, म्हणजे त्याची आपण बारीक पेस्ट करून घेऊया. हे बघा, इथं आलं आणि लसूणची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल गरम केलंय आणि त्याच्याबरोबर बटरसुद्धा घेतलेलं आहे. बटरमुळं चव छान राहते, भुर्जी ओलसर राहण्यास मदत होते. तेल आणि बटर गरम झाल्यावर आलं लसूणची पेस्ट त्यामध्ये घालून त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलं. त्याच्यानंतर कांदा आणि टोमॅटो जो आपण बारीक चॉपरमध्ये कट केलाय तो घातला, तो परतला आणि झाकण ठेवून एक छान वाफ येऊन दिली. आता कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतला गेलाय, त्याला थोडंसं तेल सुटलंय. आता आपण ह्याच्यामध्ये एक एक मसाले घालूया. मसाल्यामध्ये मी किचन किंग मसाला वापरलाय, तो एक चमचा घातला. त्याच्यानंतर गरम मसाला घालायचा अर्धा चमचा, धणे जिरे पूड प्रत्येकी अर्धा चमचा, ती सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालूया. आता इथं तिखट आपल्या आवडीनुसार घ्यायचं. इथं मी साधारण एक चमचा लाल तिखट वापरले आणि थोडीशी हळद घातली. आता आपण हे मिश्रण परतून घेऊया. आपल्याला हे मिश्रण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता मी ही जी भुर्जी करत आहे ती दोन ते तीन लोकांसाठी करत आहे, त्या अंदाजाने तुम्ही सुद्धा प्रमाण कमी जास्त करू शकता. हे बघा, आता आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजलाय, मसाले चांगले परतलेत. आता त्यामध्ये मी किंचित पाणी घालते, यामुळं मसाले करपत नाही आणि पुन्हा भुर्जी ओलसर राहण्यास मदत होते. आता इथं मी एक अर्धा पाव पनीर घेतलेला आहे. तुम्ही पनीरचे प्रमाण सुद्धा कमी जास्त करू शकता. ते आपण छान मोकळं करून घेऊ.
आता हे पनीर तुम्ही घरीसुद्धा करू शकता. दूध तापवून त्याला उकळी आली की त्यामध्ये व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घालायचा. छान दूध उकळायचं, चोथा पाणी वेगळं झालं की ते व्यवस्थित गाळून घ्यायचं. आपल्याला घरगुती पनीर मिळेल. अशा घरगुती केलेल्या पनीरमध्ये मॉइश्चर जास्त असतं, त्याच्यामुळं भुर्जी ओलसर राहते आणि तेवढीच टेस्टीही होते. आता हे मोकळं केलेलं पनीर मी कढईमध्ये घातले आणि मिश्रण व्यवस्थित परतून घेते. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घातले आणि पुन्हा एकदा आपण भुर्जी व्यवस्थित परतून घेऊया. पनीर मस्त मिक्स झालं आणि एक छान त्याला वाफ आली की आपली ही पनीर भुर्जी तयार आहे. मग गॅस बंद करायचा आणि मस्त गरम गरम पनीर भुर्जी खायला द्यायची. अशी ही गरम गरम भुर्जी ब्रेड बरोबर, पोळी बरोबर मस्त लागते आणि करायलाही सोपी आणि पटकन होते. त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही अशी पनीर भुर्जी नक्की करून बघा. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.